नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी शेवग्याची शेंग बनवणार आहोत. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण एक कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेऊ. तेल गरम झाले की त्याच्यात आपण एक चमचा हळद टाकून घेऊ आणि त्यातच बारीक कट केलेल्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या टाकून घ्यायच्या आणि त्या दोन ते तीन मिनटं आपण सतत तेलामध्ये अशा भाजून घ्यायच्या. तुम्ही म्हणाल की असं का भाजून घ्यायच्या? अशा भाजून घेतल्या ना तर शेवग्याच्या शेंगाला छान अशी टेस्ट येते आणि त्या अशा उग्रसुद्धा लागत नाही. तर छान अशा भाजून घ्यायच्या, जास्त नाही भाजायचे आहेत आपल्याला, फक्त दोन ते तीन मिनटंच आपण त्याला भाजणार आहेत. आणि खूपच झणझणीत आणि अशी टेस्टी भाजी होती का नाही, तुम्ही एकदा कराल ना तर म्हणाल की सारखं सारखं करू. आणि खूपच सरळ आणि सोपी पद्धत आहे, जास्त वाटणाची गरज नाही, काही नाही. आता शेवग्याची शेंग भाजून आपण एका डिशमध्ये काढून घेऊ आणि त्याच कढईमध्ये कांदा भाजायसाठी तेल घेऊ. तर दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाले की त्याच्यात आपण एक चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे छान भाजले की त्याच्यात आपण थोडासा हिंग टाकून घ्यायचा, तो पण भाजीत छान लागतो. त्यातच बारीक चिरलेला एक कांदा आहे तो टाकून घेऊ आणि तो पण आपण छान असा भाजून घ्यायचा. तर कांदा छान भाजून घेऊ. तर कांदा छान भाजत आलेला आहे. आपण ह्याच्यात शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरला नाही, तरी पण शेवग्याची शेंग एकदम चविष्ट झालेली. त्याच्यात आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट आहे ती टाकून घेऊ. आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे, कोणसुद्धा करू शकतं त्याला. आता छान भाजून झाले, त्याच्यात मसाले टाकून घेऊ. ना शेंगदाण्याच्या कुटाची गरज आहे ना वाटणाची गरज आहे. साधा आपला एक कांदा कापला, आपली शेवग्याची शेंग रेडी. ती आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भात केलं त्याच्याबरोबर सुद्धा तोंडी लावायला खाऊ शकतो. खूप छान होते. आता आपण त्याच्यात रेग्युलर मसाले आहेत ते टाकून घेऊ. हळद, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान मिक्स करून झाले की आता आपण त्याच्यात एक ग्लास पाणी टाकायचं आहे. आपल्याला रस्सा नाही करायचा आहे, फक्त आपण शेवग्याची शेंग सुकी करणार आहोत, म्हणून शेवग्याची शेंग शिजेल तेवढंच पाणी टाकायचं आहे. तर आपण एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. छान एकदा मिक्स करून घेऊ. त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता पाणीला एक उकळी येऊ देऊ. पाणीला एक उकळी आली, शेवग्याची शेंग भाजून ठेवली होती ती त्याच्यात सोडून घेऊ आणि झाकण न ठेवता जरी शिजवली तरी लगेच शिजते. आता पाच मिनटं तिला अशीच शिजू देऊ आपण. तर छान अशी आपली शेवग्याची शेंग रेडी झालेली आहे. थोडी अजून शिजवून घेऊ आपण तिला, कारण आपल्याला रस्सा नाही पाहिजे, सुकी करायची. तर छान अशी झणझणीत आपली शेवग्याची शेंग रेडी झाली. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.